हॅलो.
हॅलो, नमस्कार सर. हॅलो.
हॅलो, बोला.
हां, तुमचा राजू माने नंबर दिला हो तुमचं.
बोला की, काय काम आहे?
ते राशन कार्ड काढायचं होतं. हॅलो.
हॅलो, गाव कोणतं?
हां, राशन कार्ड काढायचं आहे सर.
कोणतं गाव कोणतं आहे म्हणलं?
ते उदगीर इथं जळकोट रोड.
बरं बरं, ठीक आहे. कोण?
आलामी नगर.
हॅलो.
हां, आलामी नगरमध्ये असतो सर.
नंबर कोण दिले म्हणलं?
माने माने.
बरं बरं, ठीक आहे, ठीक
आळसनारचे.
आहे. बरं बरं, ठीक आहे.
हं, हं.
ते झेरॉक्स घेऊन या सगळ्याचे, काय करायचे सांगा मला.
अहो, आमचे बघा घरच्याचं आधार कार्ड नाही बघा. आणि आमचे दोन्ही हां.
आधार कार्ड नाही? आधार कार्ड नाही?
हां, नाही. मग माझा आणि लेकराचा आहे आधार कार्ड.
हां.
हां. आणि सर दुसरं काय काय कागद पाहिजे?
आणि नेमकं करायचं काय तुम्हाला? आहे त्या नावामध्ये काही कमी काय जास्त करायचं का ॲड करायचं, काय करायचं नेमकं तुम्हाला?
राशन कार्ड काढायचं आहे सर.
किती किती मेंबर?
तिघं तिघं.
बरं, तिघाचे बी आधार कार्ड घेऊन या.
हां.
राशन कार्डाचं झेरॉक्स घेऊन या, एक दोन फोटो घेऊन या, काढून देतो लगेच.
राशन कार्ड काढायचं आहे हो.
तेच राशन कार्ड सांगणार तुम्हाला. आधार कार्ड घेऊन या, फोटो घेऊन या दोन.
हां. हां.
ते ऑनलाईनला आहे का नाही बघा लागते नोंद, मग RC print काढता येते.
हां. हां, हां. कुठे हो सर?
आता नाही, आता आता ऑफिस बंद झाले, आज संप आहे 2-3 दिवस.
हं.
उद्या सकाळी येतो मी, एखाद्या सकाळी आलं तर तुम्हाला फोन लावतो मग.
हं, हं, हं.
काय नाव आहे तुमचं?
विजय अंकलवार.
बरं बरं, ठीक आहे, चालते.
हं, हं.
सकाळी सांगतो तुम्हाला मी, संप आहे सध्या 2-3 दिवस त्याच्यामुळं.
हां. सर, किती येईल खर्च?
तीनच नाव आहेत का?
हां, तिघा नावाचे.
एक 2000 रुपये येईल बघा सध्या.
2000 रुपये.
हां.
काय तर कमी जास्त बघायचं सर.
नाही, काहीच होत नाही सर. तुम्ही काढा, कुठं बी काढा. मला माझ्या माझी कसं आहे, माझ्या वसुलीला नाव आहे ते मी.
हां. काय तर कमी जास्त घ्या.
काहीच नाही सर, काहीच नाही. कारण आता सध्या तसंच चालू आहे, वातावरण बी तसंच आहे आणि ते कसं आहे, ते ऑनलाईन बी चालणार आहे, ते साईट बी बंद आहे, ते कोणीच करणार नाही काम.
मग आधार कार्डवर निघून जाईल की.
तिन्ही बी झेरॉक्स घेऊन या.
हां, तिन्ही झेरॉक्स घेऊन येतो. बरं.
हो, झेरॉक्स घेऊन या, तुम्हाला तात्काळ द्यायला लावतो लगेच.
कधी येऊ सर?
उद्या उद्या.
उद्या येऊ का? बरं, ओके.
काही कमी जास्त नाही, स्वतः जर काही केले तर बघू आपण.
हां.
हॅलो.
बोला की.
हो, ॲड वगैरे करायचं.